जय भीम मंडळी, मी योगिता. तर आज सकाळी त्रिशाला झोप येत होती. तयारी गियारी झाली, शाळेत जायच्या टायमावर मला म्हणत होती की मला झोप येते, मला झोप येते, मला नाही जायचं शाळेमध्ये. आता काय करणार, लहान मुलांची झोप पण होत नाही, सकाळी स्कूल असते त्याच्यासाठी. पण मग तशीच रडत पडत गेली बिचारी. मग त्रिशा तर गेली, म्हटलं श्रीशा काय करू? श्रीशाला पाहता श्रीशा मस्त इकडे किचनमध्ये टमाटर खात होती. पाहता पाहता व्हिडिओ चालू होता आणि माझी श्रीशा फायनली चालायला लागली. खूप अशी आनंदाची गोष्ट झाली आज, कारण की आता 8 तारखेला श्रीशाचा बड्डे. आम्हाला वाटलं वर्षाची होत आहे तरी अजून चालत नाही आहे, तर आता श्रीशा पावलं टाकायला लागली. आज पहिल्यांदाच चालत आहे आणि तरी पण पावलं माझ्यापर्यंत चालत चालत आली. खूप छान अशी गोष्ट घडली. आणि जेव्हा आपलं बाळ चालायला लागतं तेव्हा आईवडिलांना सगळ्यात जास्त आनंद होतो, तसा मलाही खूप आनंद झाला. आणि मेन म्हणजे माझ्या मुलीचे पहिल्यांदा पावलं टाकता टाकता हे सगळं कॅप्चर झालं. आता अजून ही पळायला लागली, हिच्या मागे पळायचं आपलं काम वाढलेलं आहे. ठीक आहे, असो. तर इथे मी सगळं आवरून घेतलं, श्रीशाची आंघोळ करून दिली, माझी आंघोळ झाली, कपडे धुवून घेतले, कपडे पटकन टाकले, म्हटलं नाही तर पाऊस गिऊस येईन अजून. मग नाश्त्यामध्ये इकडे श्रीशासाठी ओट्स बनवले सॉल्टेड, आणि जे त्रिशाला डब्यामध्ये दिले होते व्हेज पॅनकेक तेच मी खाल्ले. आणि कोरीच चहा बनवली, आज दूध नव्हतं तर दूध आणायला जाणं पण जीवावर आलं होतं, मग तेच बनवलं आणि इकडे श्रीशाला खाऊ घातलं आणि नंतर मी पण नाश्ता करून घेतला. माझा नाश्ता करायच्या टायमाला यांचं दोघीचं वचवच वच करणं चालू राहते. जोपर्यंत आमचे कामं होत नाही तोपर्यंत लगेच त्रिशा पण येऊन जाते 11:30 वाजता घरी. मग काय असं करत आमचे कामं झाले. तर मग ठीक आहे, मग आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.